हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? झाला का सगळ्यांचा नाश्ता? आमचा पण झाला आत्ताच नाश्ता. हे बघा, श्रीशाची आंघोळ झाली. आता तिचा गन पावडर करत होती. गन पावडर बी करून झाला आहे तिचा श्रीशाचा. हे बाळा, तर चला म्हटलं थोडा व्हिडिओ बनवावा. बाकीचं कपडे वगैरे धुवून झालेत, भांडे, अजून जेवण करायचं, जेवण नाही केलं अजून जेवण करायचं आहे. आणि काय झाली पालती हो का, तिला बोलायचं, तिच्या संग बोलायचं. तिला मोबाईल पाहिजे. कशी करते बघितलं का मोबाईलसाठी? बघितलं का किती धडपड धडपड चालली. थांबा, इकडे घेते मोबाईल आता. बघा कशी इकडे येते माघारी, दरवाजाकडे चालली आणि बाहेर चल म्हणती, दरवाजा तिकडं जाऊन दरवाजा वाजवती, चल म्हणती बाहेर. बघा रडायला लागली, तिला मोबाईल पाहिजे. अशीच करते दिवसभर, सगळे इकडून तिकडून उसारखी उचलून उचलून मलाच कंटाळा आलाय, पण तिला काय नाही वाटत. हो का, कशी रडते मग घ्यायची तिला उचलून. तर चला, कशी वाटते शिशा आमची आज? मी रोज विचार, हो का केस आहे का बाळू, थांब थांब थांब. एक तर कानातलं घातलंय आज. व केस हेच काढले लगेच, केस तरी ठेवतच नाही का, अवतारच राहत नाही. आवरलं हो काय का. थांबा, मी हिला आधी शांत करते आणि मग तुमच्यासमोर बोलते. हे बघा, आता ठेवली ते तिला खाली. आता ती झोपेला चालली, झोपावं लागल मला तिला. हे काय तर झोळी बांधली इथं वरती, तर टाकायची आणि मग झोपल ती. तर चला, काय काय पसारा पडला ते आवरते बाई जरा. आणि मग अजूनही करायचं आहे. काय ते दीदीची मशीन चार्जिंगला लावली, तुम्हाला दाखवती. का तिला बी काय झालं, सारखी चार्जिंग उतारती त्याची लावली. हो का आली, हा का, हो का, हो का, बघितलं का? ही जर माझ्या मग असंच असतं, मी कुठं जाईल ना तिकडं लगेच पळतच येते उभं. मग मी एक मिनिट तुम्हाला दाखवते. नाही घरात पलीकडं काम अजून चालू केलं त्यांनी. बघा आता तुम्ही बघा कशी करते बाळू. हा बघा, आहे का, हा बघा, हा बघा, बघा सारखी नुसती अशी त्रास देते सारखी. हो का, चाललीच तिकडं. तिथं ठेवलं ना साबण, काय डब्यात काय काय भरून ठेवलं नाही लागायच्या वस्तू ती. दीदीचं दप्तर वगैरे आहे तिथं.
बघितलं का? हो का, ही ही हो का, हो का, हे असं इरबळ असं चाललेलं असतं का, इरबळ वडणार ही सामान असं काही बी उचकणार आणि मग हिला मॅचसारखी उचलायची आणि तिकडं हात म्हणजे तिकडं झोपाय तिला टाकलंय, तिथं नेऊन अशी ठेवायची. पण ती काय ऐकतच नाही, किती जरी आवरलं आणि किती जरी काय केलं तिला, हो काय का लगेच असं सूर लावते रडायचं. तर चला मी हिला झोपवते आणि मग तुमच्या संग बोलते, बाकीचं काम करत करत दाखवते मग तुम्हाला. ही बघा आत्ताच श्रीशा झोपली आणि पलीकडं काम चाललंय ना, ते ह्याचा आवाज येतोय JCBचा, आणि खिडकी लावून घेतली ते, मग धुरळा येतोय ना सगळा घरामध्ये. समृद्धी बसली अभ्यास करत आणि श्रीशा झोपली इथं खाली, खिडकी लावून घेतलं, सगळ्या धुरळा येतोय म्हणून. आवाज येतोय काय माहिती, आवाज येत असेल. खिडकी लावते काय होतं, सगळा धुरळा येतोय ना घरात, मग काय होतं उपयोग. सगळे घर किती फरशा पुसल्या आहे, पुसायला लागतं सारखं वर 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 वर. काय काय किती बघितलं का, लगेच धुरळा. इकडं काम माती सगळी आणून टाक दिसतंच घेत ना, काय माहित नाही खिडकीतनं. पलीकडे तिकडे काम चाललंय बिल्डिंगीचं, किती दिवस झाले. हो माझ्या बोलण्याने श्रीशा उठली, आपण झोपवते तिला. तर चला, ती खाली काय झोपत नव्हती, उठूनच बसली. मग मी काय केलं, तिला टाकले झोळीमध्ये हो का, आणि झोका देते आता. समोर चाललाय खाली अभ्यास, इकडं दिसलं का, अभ्यास करत बसली या. तर चला, कसे वाटतात आपले ब्लॉग्स कमेंट करून सांगत जावा ना सगळ्यांनी, आणि आपल्या चॅनलला प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि इथं समोरची मशीन लावली चार्जिंगला, मी मगाशी दाखवली होती, काय दाखवली असेल वाटते बहुतेक. बाकीचं काम अजून आवरायचं राहिलंय, आवरत आवरत तुमच्या संग बोलते. भांडी लावून घेते कपाटावरती. बोलण्यासाठी असं स्पेशल असं काही नाही आहे. समोरचा चाललाय अभ्यास, तिचा अभ्यास पण घ्यायचा आहे मला थोडासा. काय करायचं, शिकवावं लागतंय की आपण स्वतः तर नाही शिकलो, मुलींना तरी शिकवायचं. हे बघा, करा अभ्यास, जेवायचं द्यायचं. नाश्ता त्यांनी केलता मागाशी, पण तिला भूक लागली म्हणून ती जेवायचं. इथं किचनमध्ये भांडे लावून घेते तुमच्यासमोर बोलत बोलत, भांडे बाहेर काढते. तिला एवढा अभ्यासाचा ना म्हणजे ही नाही ना, कसं आहे ती जरा लहानपणापासून का नाही एवढं ही नाही. श्रेयाचं कसं असतं, तिला लय अभ्यासाचा नाद आहे असं, म्हणजे अभ्यास करायची तिची मनापासून इच्छा होती, तिला सांगायला पण लागत नाही की श्रेया अभ्यास कर की काय की काय, तिला सांगायला लागत नाही. आणि हिला समृद्धीला कसं असं लय अभ्यासाचा नाद नाही ना, त्याच्यामुळे मग तिला वाटतंय की सारखं असं हेच करावं, अभ्यास नको काय नको असं निवांत वाटते तिला राहावं. पण कसं असतं आजकालच्या जगामध्ये असं निवांत कोण निवांत राहायचं बी नाही हो काय. कसं बी आपण हे करून आता आपण आहे तोपर्यंत, परत ना मग तिचं काय होणार, त्याच्यामुळं मग जबरदस्ती करून तिला अभ्यास करायला बसवावं लागतंय. वरती पोटमाळा आहे तिकडं, तिथं समृद्धीच्या हे आहे ना मशनी आणलेल्या Rondo3, म्हणजे तिच्या ह्याचं नाव आहे Rondo3 processor, audio processor मशनीचं. आणि ती त्याचं 2-4 बॉक्स आहेत आणि त्याची बॅग होती मोठी भेटलेली, पण ती बॅग न्यायच्यात ती कामावरती त्यांना कपडे वगैरे ठेवून किंवा काय न्यायचं असलं तर त्या बॅगमध्ये घेऊन जातात. म्हणजे सॅकच आहे चांगली मोठी अशी सॅक आहे, उपयोगी पडते ना. तर मशीन तर केवढूशी का बघा, तुम्हाला खरंच वाटेल का बघा ही मशीन केवढूशी काय. मशीनीची प्राईज आहे 6.5 लाख रुपये आहे, 6.5 आणि वर 6 लाख आणि काहीतरी वरती आहे. आणि ऑपरेशनला पण त्याच्या बराच खर्च झाला आहे सगळं मिळून ऑल राईट मला वाटतंय की काय बघा 12 लाख रुपये त्या ऑपरेशनला खर्च आहे. तुम्ही ऑनलाईन बी सर्च करू शकता, कॉकलिअर इम्प्लांट, हां कॉकलिअर इम्प्लांट. इथं बॉक्सवर ठेवलं तर दिसलं का, 1 2 3 4 बॉक्स आहेत तिथं. आणि बाकीचं काय काय जे आत पण बसवतात नाही तर ती छोटी मशीन ती आतमध्ये असते, त्याचा बॉक्स दिला ना आपल्याला तिथं, त्यांच्याकडे असतो ती. थेरपीला पण न्यावी लागते, पण आम्ही अजून काही नेत नाही थेरपीला, न्यायची पण आता जमेल त्यावेळेस खरं. आणि कुणाला जरी कॉकलिअर इम्प्लांट ऑपरेशनबद्दल जरी माहिती असली तरी मला कमेंट करून सांगत जावा, म्हणजे आम्हाला पण तेवढं कसं माहिती पडतं ना. हो का, ही आवाजाने माझ्या उठून बसती लगेच आहे का. चालू झालं तसं हिला झोका देते मी. तर सांगा आजचा माझा लुक कसा वाटतोय. हे माझं कानातलं आहे, सोन्याचं आहे. डिझाईन कशी वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. आले उठून आहे का, तिला लगेच असं लक्ष राहत नाही तिथं अभ्यासावरती. पण चला प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सगळ्यांच्या सपोर्टची खूप खूप गरज आहे. प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर पण करत जावा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. बाकीचं उद्या बोलते आता.